जोतिबाच्या नावानं भले. अरे वा. हो आलो देवा घेऊन मणी भोळा भावर. मस्त छान सजवले देवाला तुम्ही. कोणती देवी म्हणायची? यल्लम्मा माता काय? अरे वा,
सौंदतीची यल्लम्मा आहे, जग आहे.
सौंदतीची है ना. मग इथं
देवीच्या भेटीला आले, म्हणजे अंबाबाईला आलेले, तर अंबाबाईची भेट घ्यायच्या आधी देवाची घ्यायला लागते.
आहे का? अरे वा, छान होय का? ज्योतिबाची घ्यावी लागते का?
पहिले जोतिबा आणि मग अंबाबाई, पहिला भाऊ मग बहीण.
होय का? भाऊ कोण बहीण कोण जरा सांगा बघू सविस्तर सांगा की आता माहिती येते. चला, जोतिबा म्हणजे भाऊ आहे का?
भाऊ हा जोतिबा आहे. हा अंबाबाईचा मोठा भाऊ जोतिबा.
मग आता सरांनी व्यवस्थित सांगा. हा, आणि कोण कोण पाच भाऊ?
जोतिबा, खंडोबा, कालभैरीनाथ हे देवीचे पाच भावंड होते. त्याच्या पाच भावंडामध्ये सिद्धनाथ पडतो. मग ह्या भावंडाची भेट होते. देवीची रांडव पौर्णिमा आली की देवीची भेट होते आणि मग देवी रांडव पौर्णिमेला जाते, माहेरवास घेऊन जाते
हा, मग आता ही यल्लमा देवी तुम्ही इथं कोणाच्या भेटीला घेऊन आलाय?
ज्योतिबाच्या भेटीला.
होय का? जोतिबा भाऊ आहे का यांचा?
हा भाऊ आहे.
हा, मग इथून पुढे तुम्ही कुठे जाणार?
अंबाबाईला जाणार, कोल्हापूरच्या अंबाबाईला, महालक्ष्मीला.
हा, त्याच्यानंतर
तिची माहेर पण घेणार आणि मग मी माझ्या मुंबईला जाणार आणि सौंदती यल्लमाला उद्याची गाडी आमची, मग उद्या सौंदतीला जाणार.
होय का?
हा तिची हा चार तारखेला तिची जत्रा आहे.
ही यल्लमा माता काय? छान सजवल्या तुमच्यासारखीच तिला पण. हा, अरे वा, ज्योतिबाच्या नावानं.
thanks. सांग मला.